नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक आपल्याला घेऊन येत आहेत व्यावसायिक शेती काळाची गरज. व्यावसायिक शेतीमध्ये क्रांती बायोटेक जे तंत्रज्ञान देत आहेत ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम क्रांती बायोटेक घराघरात करते. क्रांती बायोटेक हे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करत आहेत. क्रांती बायोटेक प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सक्षम आहेत. आज मी ज्या शेतकऱ्यांकडे दोन हजार सव्वीस जानेवारी एक पासनं लागवड चालू केली होती आम्ही, ती संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी संपूर्ण शेतकऱ्यांना दाखवू इच्छितोय की आम्ही जे लागवड देतो आहेत ती लागवड ज्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांकडे करून घेतोय. क्रांती बायोटेक तंत्रज्ञान थोडं जगाच्या वेगळं आपण देतो आहेत, मार्गदर्शन देतो आहेत. जे बाकी नर्सरीवाले शेतकऱ्यांना फक्त झाडं देतात, आम्ही झाडं नव्हेच, झाडासोबत तंत्रज्ञान देतोय, लागवडीचं मार्गदर्शन देतो आहेत, शेतात जाऊन आमच्या डोळ्यापुढे लागवड करून घेतो आहेत आणि प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांना आधार देण्यापासून, आधार म्हणजे शेतकऱ्यांना नव्हे तर ते झाडाला आधार देण्यापासून तर झाडाला उधळी असो किंवा झाडाला लागणारे कीड रोग या संपूर्ण याचं शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या याच्यावर आम्ही मार्गदर्शन देतोय. आम्ही जे तंत्रज्ञान देतो आहे ते जागतिक दर्जाचं असल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्टी समजून क्रांती बायोटेकशी जुळा. झाड दिलंय म्हणजेच तंत्रज्ञान नसतंय. बघा जमिनीपासून कशी आमची बांधणी आहेत, थोडं समजून घ्या. झाड आम्ही गड्ढ्यात लावत नसतो, आम्ही गड्ढा करतोय पण गड्ढा पूर्ण भरला जातोय आणि गड्ढ्याच्या वरती आम्ही झाडाचं लागवडीसाठी आम्ही प्रिपरेशन करतोय. प्रत्येक गोष्टी ह्या थोड्या वेगळ्या आहेत. दुसरी, जमिनीमध्ये उदळी असतं, उदळीचं जे नियोजन असतं ते प्रॉपर वे आम्ही करतो आहेत. आता राहिलेत शेतामध्ये तण असतो, तणाचं सुद्धा त्याच हिशोबाने विदाऊट केमिकल्स वापरता कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना आपण ते टेक्निकल्स प्रोव्हाइड करतोयच. सोबतच शेतकऱ्यांना आम्ही जे लागवडीचं प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन देतो आहे हे पूर्ण ऑर्गॅनिक आहेत आणि ऑर्गॅनिक दृष्टिक्षेप ठेवून आम्ही शेतकऱ्यांना तयार करतोय मानसिकदृष्ट्या.
इथे जे लागवड केलेलं आहे ते संपूर्ण ऑल टाईम वर्षातून बाराही महिने उत्पादन देणारे पिकं त्यात येत आहेत. बारमाही आंबा, स्वीट काटेमण, बारमाही ऑल टाईम थाई चिकू, बनाना, सोबतच all time Vietnam super early फणस, पूर्णच्या पूर्ण टोटल गायडन्स क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना देतो आहेत. त्यामुळे मित्रांनो, क्रांती बायोटेकशी जुळणं का गरजेचं, का अत्यंत महत्त्वाचं आहे हे आपण इथे बघू शकता. मी लागवडीपासून प्रत्येक गोष्टीचं शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मार्गदर्शन देतोच, सोबतच पूर्ण गोष्टी परिपूर्ण शेतकऱ्यांना देण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार करतोय. जे आम्ही लागवड देतो आहे ते बांधणीपासूनचं सगळं सगळं टोटली गड्ढ्यापासनं सगळं टेक्निकल्स प्रोव्हाइड करतोय. हा शेतकऱ्याचा फॉर्म आहे आणि शेतकऱ्याला परिपूर्णतेने आपण गायडन्स देऊन पुढच्या गोष्टीसाठी भविष्यात येणाऱ्या अडचणी पासनं मुक्तता देतो आहेत. अधिक माहिती पाहिजे असल्यास संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. दुसरा संपर्क क्रमांक घ्या त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकसष्ट अकरा. धन्यवाद.